केंद्र सरकारनं शेतकरी संदर्भात मंजूर केलेले तिन्ही कायदे शेतकरी हिताच्या विरुद्ध असल्यानं शेतकऱ्यांनी दिल्लीत आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यावर लाठीचार्ज, अश्रुगॅस आणि पोलीस बळाचा वापर करून केंद्र सरकार हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे. लोकशाही मार्गानं आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे. या कृषी कायद्याला काँग्रेसनं संसदेतही विरोध केलाय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. पक्षश्रेष्ठी सोनिया गांधी आणि प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या आदेशानं राज्यव्यापी आंदोलन केलं जात आहे. केंद्र सरकारनं कृषी कायदा रद्द करावा अशी मागणी करण्यात आल्याची माहिती काँग्रेसचे कार्याध्यक्ष नानासाहेब शिंदेंनी दिली आहे.
माननीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या आदेशाने आज केंद्राच्या तीन कृषी कायद्याच्या विरोधामध्ये राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी येवला तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना शेतकऱ्यांच्या दिल्ली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज धरणे आंदोलन आयोजित केले होते. त्याप्रमाणे आम्ही तहसीलदार साहेब यांना विनंती केली. त्याचप्रमाणे हे कायदे तात्काळ रद्द झाले पाहिजेत अशी येवला तालुक्याच्या वतीने मागणी.
तहसीलदार प्रमोद हिले यांना निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी प्रीतम पटनी, अण्णासाहेब पवार, समीर देशमुख, बाळासाहेब मांजरे, अर्जुन कोकाटे, सुरेश गोंधळींसह काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी अयुब शहा, येवला.